विधानसभा अध्यक्ष rahul narwekar यांच्या निर्णयाकडे अवघ्या महाराष्ट्राचंच नाही तर देशाचं लक्ष लागून होतं. मात्र अध्यक्षांनी ठाकरे गटाला धक्का देत शिंदे गटाला दिलासा दिलेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी ठाकरे गटाचे आमदार आणि प्रतोद सुनील प्रभू आहेत. सर, दोन्ही गटाला अपात्र ठरवलेलं नाही, कसं पाहता किती?
आजचा निकाल हा धक्कादायक आहे. जर नऊ महिने आपल्याला केवळ या याचिका खारिज करण्यासाठी घ्यायच्या होत्या तर आपण एवढा वेळ का घेतला? तात्काळ निर्णय घ्यायला पाहिजे होता. आणि ज्या कारणासाठी आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये गेलो की शेड्यूल टेनचं उल्लंघन केलं, पक्षविरोधी कारवाई केली आणि पक्षाच्या विरोधात जाऊन मतदान केलं, त्यांना डिस्क्वालिफाईड करा, ते बाजूला ठेवून आपण त्या ठिकाणी सगळ्या याचिकाच खारिज केल्या. म्हणजे लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम आजच्या या निर्णयामुळे झालं आहे, ते टिकवायला पाहिजे म्हणून सुप्रीम कोर्टात जाऊन दाद मागावी लागली.
पण तुमच्यावरती देखील कोणती कारवाई करण्यात आली नाही किंवा डिस्क्वालिफाईड केलं
अरे, आमच्या कारवाईपेक्षा लोकशाहीचा गळा घोटला जातोय. लोकशाही या देशामध्ये आहे, शेड्यूल टेनचं उल्लंघन झालंय, पक्षविरोधी कारवाई झाली आहे. भविष्यात अशाच पद्धतीनेच लोक पक्ष बदलत राहतील, पक्षविरोधी काम करतील, त्याला काय आहे की नाही कंट्रोल? आणि म्हणून लोकशाही टिकवायची असेल तर सुप्रीम कोर्टात जाऊन न्याय मागावा लागेल.
नाही? सर, त्याचसोबत ते असं म्हणतात की आता उदय सामंत असं म्हणाले की चौदा आमदारांना अपात्र करा, यासाठी आता आम्ही पुढे कारवाई करणार आहोत आणि पुढची रणनीती आखणार आहोत. कसं पाहता आता?
त्यांची कारवाई त्यांना करू दे, आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊन आम्हाला जी काय बाजू मांडायची ती आम्ही मांडू.
तर नक्कीच त्यांची कारवाई त्यांना करू द्या आणि आम्हाला जी बाजू सुप्रीम कोर्टामध्ये मांडायची आहे ती आम्ही मांडणार, अशी प्रतिक्रिया सुनील प्रभू यांनी दिलेली आहे. त्याचसोबत टेन शेड्यूलचं उल्लंघन होऊन सुद्धा शिंदे गटावरती कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. हा लोकशाहीचा या प्रकारे गळा घोटला जात आहे अशी देखील प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. आणि त्याचसोबत जो निर्णय आज विधानसभा अध्यक्ष rahul narwekar यांनी दिलेला आहे त्या निर्णयाच्या विरोधामध्ये आता ठाकरे गट सुप्रीम कोर्ट कोर्टात जाणार आहे हे आता निश्चित झालेलं आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.